अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय विरोधी पक्षाच्या अंतिम आठवडा प्रस्ताव नियम दोनशे दोनशे ब्यान्नव बोलण्यासाठी मी उभा आहे अध्यक्ष महोदय यात सगळ्यात महत्वाचा कायदा सुव्यवस्थेचा आहे अध्यक्ष महोदय कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत बोलायचं झालं आपण बघतोय की मागच्या काही महिन्यात संतोष देशमुख यांची जी हत्या झाली त्यांचा जी हत्या निघून पण करण्यात आली अध्यक्ष मध्ये आतापर्यंत अद्यापपर्यंत त्यातला एक आरोपी मुख्य आरोपी अद्यापर्यंत पकडण्यात आपल्या राज्यातल्या गृह विभागाला यश आलेलं नाही अध्यक्ष मोदय सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीत अहवाल आलाय त्यांचा मृत्यू हा पोलीस महाराणीत झालाय त्या पोलिसांच्या महाराणीत सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय त्या पोलिसांवर अद्याप कुठलीही कारवाई सरकारच्या वतीने करण्यात आलेली नाही अध्यक्ष मोदय आपण बघतोय की मुलींच्या छेडछाडीचे प्रकरण असतील चोऱ्याची प्रकरणं असतील बऱ्याच चोऱ्याच्या प्रकरणात पोलीस त्यांना तपास करावा लागतो साधी त्यांची एफ आय आर करत नाहीत अध्यक्ष महोदय हे सगळं अपेश गृह विभागाचं आहे अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसानं आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन प्रत्येक गोष्टी सुरुवात करतो कोरटकरची जर क्लिप आपण ऐकली असेल तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात राहायच्या लायकीचे आहोत का हा प्रश्न प्रत्येकाने आपलं स्वतःला विचारला पाहिजे एक महिना झाला कोरटकर सापडत नाही आज बातमी आली दुपारी कोरटकरला पकडलं म्हणून पण मला विचारायचंय कोरटकर एवढे दिवस कुणाच्या आश्रयानं फरार होता सापडा सापडला का नाही याचं उत्तर ग्रह विभागाने देणं गरजेचं आहे कुणाचा सोयरा कोरटकर कोरटकर सारखी एवढ्या फालतू माणसानं एवढं फालतू बोलला आणि आपण सहन करतोय हे खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय अंमली पदार्थाच्या बाबतीत आपण आतपर्यंत ऐकत होतो की मोठ्या मोठ्या शहरातच अंमली पदार्थाचं सेवन होतं विक्री होते अध्यक्ष महोदय आमसारख्या दुष्काळी भागात ज्या जिल्ह्यात सगळ्या ज्या आत्महत्या आहेत तुळजापूर असेल परंडा असेल आज आता तर धाराशिव पर्यंत सुद्धा ड्रग्जच आता ड्रग्जचं सेवन ड्रग्जची विक्री ही खूप मोठ्या प्रमाणावर होते त्याला आळा घालणं गरजेचं आहे अध्यक्ष मोदय याच्या बाबतीत परंड्याला माग एक कारवाई झाली होती सात महिन्यात आरोपी अटक केला आणि ज्या दिवशी खर तर मी ही लक्षवेधी मांडली होती दुर्दैवाने चर्चेला आली नाही परंतु लक्षवेधीचं उत्तर येण्याआधीच उत्तर लीक झालं आणि ज्या दिवशी एस पीने उत्तर दिलं त्या दिवशीच परंड्याच्या प्रकरणात ते ड्रग्ज नव्हतं कॅल्शियम क्लोराईड होतं असं त्यांनी समरी की कोर्टात विभागामार्फत दाखल झाली हा निवड योगायोग आहे का त्यामाग काय आहे ह्याचाही तपास झाला पाहिजे अध्यक्ष मोदय तुळजापूरच्या बाबतीत आतापर्यंत तीन वेळा ड्रग्ज पकडलं गेलं त्याचं कनेक्शन तुळजापूर नरदूर सोलापूर पुणे मुंबई अशा सगळ्या ठिकाणी पसरलेला आहे एकोणीस आरोपी आजपर्यंत अटक केली तुळजापूरच्या ड्रग्स प्रकरणात अध्यक्ष मोदय तुळजापूरमध्ये टपरीवर पान मिळतं सहजासहजी तसं ड्रग्ज मिळत होतं त्यामुळं चोऱ्याचे प्रमाण वाढलं होतं अध्यक्ष आरोपी अजूनही बाहेर आहेत मोकाट आहेत त्याच्यावर एसआयटी नेमली पाहिजे आणि याच्या मुख्य आरोपीच्या मुख्य आरोपीला अटक केलं पाहिजे कोणाचा जवळचा द्या लांबचा असू ह्यात विचार केला नाही पाहिजे कारण ड्रग्ज सारखं का जर लोन ग्रामीण भागात व येत ही खरंच चिंतेची बाब आहे माग स्वर्गीय आराराबानी ट्रान्सबारच्या बाबतीत कडक धोरण अवलंबलं पण आता वेळ आलेली आहे महाराष्ट्रानं गृह विभागानं ड्रग्जच्या बाबतीत कडक धोरण अवलंबायचे आणि ह्यात जे कुणी असतील पोलीस असतील किंवा कुणी राजकीय लोक असतील त्यांच्या मुसका आवळण्याचं काम जर केलं तरच पुढची पिढी वाचू शकते असं मला या प्रसंगी सांगायचं अध्यक्ष मोदय शिक्षणाच्या बाबतीत चर्चा झाली मागाशी नवीन शैक्षणिक धोरणाच्या बाबतीत आपल्या शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं सीबीएसई पॅटर्न आणणार पण सगळ्यात महत्वाचे ह्या मराठी शाळा टिकल्या पाहिजेत ह्या शाळा टिकवायच्या असतील तर आताच परवा पंधरा मार्च चोवीस ला एक शासनानं शासन निर्णय काढला पटसंख्येच्या बाबतीत म्हणजे एक साठ साठ पटसंख्येच्या एकसष्ट पटसंख्येचा साठ पटसंख्या झाली तर एक शिक्षक कमी होतो आणि साठचा परत एकसष्ट झाला एक तर एक शिक्षक वाढत नाही त्याला शहात्तर पर्यंत पटसंख्या जावी लागते सहावी सातवी आठवीला प्रत्येक एक पदवीधर असायचं प्रत्येक वर्गाला तो पदवीधर आता नाही आहे या नवीन धोरणानुसार आपण एका बाजूला सीबीएसईचं पॅटर्न आणायचं म्हणतोय पुढच्या स्पर्धेत आपली मुलं टिकली पाहिजे असं म्हणतोय आणि दुसऱ्या बाजूला आता संच मान्यतेचे चुकीचे निकष आणून आपली संच मान्यता करून कमी करून त्यामुळे आपली मुलं जिल्हा परिषदेत शिक्षण कसं घेतील याचाही विचार केला पाहिजे आणि पंधरा मार्चचा आपला जो शासन निर्णय तो रद्द केला पाहिजे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या बाबतीत बोललं जातं नेहमीच आपली सुरुवातच होती शेतकरी चुकी तर सगळं चुकी पण आत्महत्या किती झाल्यात था? आत्महत्या थांबतात का का थांबत नाहीत याचा विचार कधी केलाय का हजारो शेतकऱ्यांनी या दहा मागच्या दहा वर्षात आत्महत्या केल्या त्या आत्महत्या थांबवण्यासाठी था फक्त घोषणा झाल्या कर्जमाफीचं आश्वासन दिलं गेलं शेतकऱ्यांना आशा होती की ह्या अधिवेशनात कर्जमाफीची घोषणा होईल कर्जमाफी ही थकबाकीदार शेतकऱ्यांना मिळते म्हणून शेतकऱ्यांनी त्यांचं कर्ज स्वतः बाकीत केलं नव्हतं आणि त्याची थकबाकी वाढत चालली एका बाजूला बँका जागा लावतात आणि दुसऱ्या बाजूला सरकार कर्जमाफी करत नाही त्यामुळे कर्जमाफी करणं हे शेतक ह्या उत्तरात उत्तरात तरी सरकारनं सांगितलं पाहिजे की कर्जमाफी कधी करणार अध्यक्ष मोदय भावांतर योजनेच्या बाबतीत आपण आश्वासन दिलं होतं सोयाबीनची विक्रमी खरेदी केली म्हणून सांगतो आपण पण लाखो टन सोयाबीन कमी भावानं शेतकऱ्यांना विकावं लागलं अध्यक्ष मोदय एक गंभीर गोष्ट मी आपल्या निदर्शनास आणून देतो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये सोयाबीनचा हमी भाव आहे खाजगी व्यापारी तर घेतातच परंतु महाबीज महाबीज ही सरकारची संस्था आहे महाबीजनं सुद्धा तीन हजार आठशे रुपयानं जे फेल झालेलं सोयाबीन होतं म्हणजे नापास झालेलं सोयाबीन होतं तीन हजार आठशे रुपयानं शेतकऱ्याकडनं खरेदी केलं मग एखादा व्यापारी जर हमी अपेक्षा खरेदी कमी भावानं खरेदी करत असेल तर कारवाई करायचा अधिकार आहे मग महाबीजवर सरकार कारवाई करणार का याचंही सरकारनं उत्तर दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय आपण एक ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी करायचं आपलं महाराष्ट्र स्वप्न आहे विकसित महाराष्ट्र महाराष्ट्र थांबणार नाही अशा मोठ्या मोठ्या घोषणा करतो मोठी मोठी भाषणं करतो अध्यक्ष मोदय मला आपल्याला निदर्शना द्यायचंय की मागच्या तीन महिन्यापासून रोजगार हमी योजनेच्या मजुराचं पेमेंट त्यांना मिळालेलं नाही रोजगार भी। हमी योजनेचा मजुराचं पेमेंट देऊ शकत नाहीत आणि आपण वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीची गोष्ट करतो आधी त्या मजुराचं पेमेंट द्या मजुरी द्या त्यांना परवा सुद्धा आपल्याकडे एका ठिकाणी पालघरच्या वसईच्या बाबतीत कुठेतरी का जिल्हाधिकारी कार्यालयासोबत मजूर उपोषणा बसलो होते आमची मजुरी मिळाले नाही संपवतो अध्यक्ष मध्ये बाकीच्या नाही एवढं बोलला तो ऐकत नाही काय तीन महिन्यापासनं मजुरी नाही आणि आपण वन ट्रिलियन डॉलरच्या इकॉनॉमीची घोषणा करतो आधी मजुरी द्या अध्यक्ष मध्ये सरकारनं बऱ्याच जसं लाडकी बहिणीला आश्वासन दिलं वेगवेगळी महामंडळ स्थापन केली त्याच पद्धतीचं एक आश्वासन दिलं होतं की रोजगार हमी योजनेवर जे काम करतात ग्राम रोजगार सेवक त्यांना आठ हजार रुपये मानधन देऊ तीन ऑक्टोबर चोवीस चा जी आर आहे मग तुम्ही निवडणुकीसाठी जी आर काढला पण त्याची अंमलबजावणी कुणी करायची एक रुपया सुद्धा मानधन त्या ग्राम रोजगार सेवकांना आजपर्यंत मिळालेलं नाही याला जबाबदार कोण असं हे फसवणारं सरकार आहे निवडणुकीचं मतं घेण्यासाठी खोटे आश्वासनं देऊन खोटे जी आर काढून त्याची अंमलबजावणी कुणी करायची त्या अध्यक्ष मध्ये आपण सरकारला विचारलं पाहिजे अध्यक्ष मोदय जलसंचनाच्या बाबतीत जलसंपदा विभागाच्या बाबतीत कैलास नागरी सारख्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली कशासाठी केली पाणी मिळत नाही ही पहिली आत्महत्या आहे पाण्यासाठी होणारी इथून पुढे आत्महत्या वाढत जातील अध्यक्ष महोदय आमचं मराठवाड्याचं पाणी वर्षानुवर्ष आम्ही ऐकतोय पाणी येणारे दोन दोन पिढ्या गेल्या त्याच्या प्रकल्पाची किंमत वाढत जाते सुधारित प्रशासकीय मान्यता क्लॉस थर्टी येत ह्या नावाखाली प्रकल्पाची किंमत फुगवली जाते वाढवली जाते कॉन्ट्रॅक्टरची घरं भरली जातात परंतु त्या भागाला दुष्काळी भागाला त्यांच्या हक्काचं पाणी मिळत नाही त्यामुळे अध्यक्ष महोदय ही प्रक हे प्रकल्प आहेत जलसिंचनाचे हे वेळेत पूर्ण झाले पाहिजे तरच शेतकऱ्यांना फायदा होईल आणि शेत शासनाचे पैसे वाचतील अध्यक्ष मोदय पीक कर्जाच्या बाबतीत मागच्या वर्षी ही स्टेट लेवल बँकर्स कमिटीची मिटिंग झाली त्यानंतर तत्काळ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की सिबिल आठ लावणार नाही ला ना, सिबिलमुळे कुठल्याही शेतकऱ्यांचं कर्ज कर कुठलीही बँक नाकारलं ना ना। जाणार नाही पण ज्यावेळेस त्यावेळेस त्या स्पष्ट असं होतं की तुम्ही तुमच्या तुमच्या बँकेच्या धोरणाप्रमाणे कारवाई करा बँकानी कुठल्याही प्रत्येक बँकेनं सिबिलसाठी ओ टी एस मध्ये जर एखाद्यानं कर्ज भरलेलं असलं जामीनदार जरी असला तरी त्या शेतकऱ्याला कर्ज नाकारलं माझी अध्यक्ष मध्ये विनंती आहे की यावेळेस तरी स्टेट लेव्हल बँकर कमिटीच्या मिटिंगमध्ये कठोर निर्णय घेऊन ते प्रोसिडिंग वर आलं पाहिजे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांना सिबिल आणि ओ टी एस मुळे कुठेही बँकांनी अडवणूक करू नये यासाठी सरकारनं काम करणं गरजेचं कर आहे अध्यक्ष महोदय मला आपल्याला एवढंच सांगायचंय दिव्यांगांच्या बाबतीत ही त्यांना जे साहित्य दिलं गेलं ते ही निकृष्ट दर्जाचं होतं त्यामुळे सरकार जरी मोठ्या मोठ्या गोष्टी करत तर वस्तुती काय ही स्वतः सरकारनं बघणं गरजेचं आहे त्यामुळे फक्त घोषणा करण्यापेक्षा आपण जी आश्वासन दिली आहेत त्याचं पालन कसं करता येईल यासाठी सरकारनं काम करावं आणि महाराष्ट्र जनतेला दिलासा द्यावा धन्यवाद देवराम